एक घरातली स्त्री, एक हाऊसवाईफ घरातलं सगळं करत असते आणि हे सगळं करताना ती स्वतःकडे खरंच लक्ष देते का, किंवा हे सगळं करताना कामांचं नियोजन कसं करते, स्वतःसाठी वेळ मिळतो का, हे खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि हेच थोडक्यात आज मी माझ्या रुटीन थ्रू तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि परत एकदा माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं घरातलं काम, क्लीनिंग, स्वतःसाठी वेळ देणं आणि स्वतःची काळजी घेणं, रियांशचा अभ्यास घेणं, हे सगळं विदाऊट मेड कशी मॅनेज करते, कशी मेंटेन राहते, हे थोडक्यात मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर रियांश सकाळी स्कूलला जातो आणि तो स्कूलला गेल्यानंतर माझं ॲक्च्युअल रुटीन चालू होतं. तर इथे मी पाणी घेऊन चहा घेते आणि त्यानंतर मग माझ्या सगळ्या कामांची सुरुवात होते. पण कामं करायच्या आधी मी मला स्वतःसाठी 15 मिनटं का होईना रोज वेळ देते. तसं तर तासभर वेळ द्यायला पाहिजे, पण आपल्याला सुरुवात करायची असेल तर 15 मिनटापासून सुरुवात करा. माझे 15 मिनटाचे अर्धा तासही होतात आणि 1 तासही होतो. तर इंटरनेटवर बरेच असे एक्सरसाइज व्हिडिओज अवेलेबल आहेत, तर ते बघून तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला जसे जमतील, जेवढ्या एक्सरसाइज तुम्हाला कम्फर्टेबल आहेत तशा टाईपच्या एक्सरसाइज तुम्ही घरी करू शकता. तर झुंबा क्लासेसमध्ये, योगा क्लासेसमध्ये जे एक्सरसाइज मी शिकले तेच मी घरी करते, त्यापेक्षा एक्स्ट्रा करतही नाही आणि एवढे सफिशियंट आहे. 5 ते 6 एक्सरसाइज रोज रेग्युलर केल्यात तर आपली बॉडी ही फ्लेक्झिबल राहते आणि फुल डे आपल्याला एनर्जेटिक फील होतं. पण आजकालच्या धावपळीच्या जीवनात एक्सरसाइजकडे इतकं दुर्लक्ष झालेलं आहे, आपल्याकडे वेळ जरी असला तरीही आपण एक्सरसाइज करत नाही. आता लॉकडाऊनमध्ये सगळ्यांकडे किती वेळ होता, सगळेजण घरी असायचे, ऑफिसला जायची गरज पडायची नाही, पण तरीही वेट कमी होण्यापेक्षा सगळ्यांचं वेट वाढलंच होतं. त्यामुळे वेळेचं रिझन अजिबात सांगू नका, थोडा तरी स्वतःसाठी वेळ काढा आणि एक्सरसाइज करा. तर ही जी एक्सरसाइज आहे आत्ता जी मी करते, पाय फोल्ड केले आहेत आणि खाली वाकते आणि काय होतं, जर पायाची नस लागली असेल तर ती ताणल्या जाते आणि खूप बरं वाटतं. सध्या माझा पायांचा प्रॉब्लेम चालू आहे, तर ही एक्सरसाइज केल्याने जी नस आहे ती खेचल्या जाते आणि खूप रिलीफ वाटतं. तर थोड्याफार एक्सरसाइज करून नंतर मी 5 मिनटं फक्त मेडिटेशन करते आणि जसं मला योगाच्या क्लासेसमध्ये, झुंबा क्लासेसमध्ये काही अँटी एजिंग पॉईंट्स सांगितलेले आहेत आणि रिलीफही मिळतो आणि अँटी एजिंगसाठीही ते चांगले आहेत. तर ते पॉईंट्स अगदी फोरहेड किंवा डोळ्याच्या जवळ आहेत. कधीतरी त्याचा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल, ते हेल्पफुल आहेत, त्यांनीही खूप रिलीफ वाटतं.
तर मैत्रिणींनो, नुसतं कामांच्याच मागे धावण्यापेक्षा स्वतःसाठी असे रोजचे 15 मिनटं काढा, छान मेडिटेशन करा आणि खूप रिलीफ वाटेल, खूप फ्रेश वाटेल. त्यानंतर मी हेअर कोंब करून घेतला आणि मी केस बरेच दिवस झाले, ॲक्च्युली आता 7 ते 8 महिने होतील मी बांधत नव्हते, पण ऊन इतकं जास्त आहे की केस मला बांधावे लागतात, कारण खूप गरम होतो आणि तिसऱ्या दिवशी केस धुवायला येतात, कारण एक्सरसाइज किंवा मग उन्हामुळे खूप घाम येतो आणि मग ते हायजेनिक वाटत नाही किंवा बरंही वाटत नाही. त्यानंतर आता उन्हामुळे आपली त्वचाही अगदी उष्ण झाल्यासारखी वाटते किंवा खूप गरम वाटतं. तुमच्याकडे मुलतानी मिट्टी असेल, कारण सगळ्यांकडे मुलतानी मिट्टी तर असतेच, ती कॉमन आहे, तर नुसतं मुलतानी मिट्टी जरी लावली ना तरी ती उष्णता आहे ती अशी बाहेर पडल्यासारखी वाटते आणि खूप गार वाटतो, चेहरा थंड वाटतं. आणि तसंही उन्हाळ्याचा आपल्याला आता आपल्या चेहऱ्यासाठी अशा घरगुती गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. आणि मुलतानी मिट्टीही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दही घ्या, त्यामध्ये थोडंसं बेसन घाला, मध घाला किंवा मग ॲलोवेरा जेल घाला आणि ते मिक्सचर हळद टाकून मस्त चेहऱ्याला पूर्ण लावून घ्या. त्यानेही इतकं गार वाटेल आणि सगळं जे टॅन आहे चेहरा तो सगळा क्लिअर होईल आणि खूप फ्रेश वाटेल. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला अशा डेली रुटीनमध्ये करायच्या आहे. तर मी जेव्हा असा काही फेस पॅक लावते तेव्हा एकतर तो रात्री लावते किंवा मग आंघोळीच्या आधी लावते. तर मी आता जो माझ्याकडे नेचर फॉर नेचरचा फेस पॅक होता तो मस्त रोज वॉटरमध्ये मी तयार करून घेतला आणि पूर्ण चेहऱ्याला लावून घेतला. इतकं थंड आणि ह्यानी चेहरा टाईट होतो, त्यानंतर अँटी एजिंगचा प्रॉब्लेमही कमी होतो. आणि फेस पॅक लावल्यानंतर अजिबात बोलायचं नाही आहे, चुपचाप आपापली कामं करायची आहेत, कारण फेस पॅक लावल्यानंतर तुम्ही कामं करू शकता, जी काय तुमची पेंडिंग कामं आहे ती कामं करायला घ्या, फक्त बोलायचं नाही आहे. कारण जो तो फेस पॅक असतो तो तसाच आपल्या चेहऱ्यावर टाईट राहायला पाहिजे, कारण आपण जर बोललो तर त्याला भेगा पडतात आणि त्या फेस पॅकची मग काहीच जेवढा रिझल्ट यायला पाहिजे तेवढा रिझल्ट येत नाही. तर फेस पॅक लावल्यानंतर जी माझी सकाळची भांडी होती, चहाची भांडी, रियांशला टिफिन करून देते त्याची भांडी नाश्त्याची, तर ती मी लगेचच धुवून घेतली. तेवढाही एक रिलीफ मिळतो. तेव्हाच्या तेव्हा जर सगळी भांडी धुतली तर सगळी म्हणजे नाश्त्याची भांडी वेगळी, लंचची भांडी वेगळी, तर आपल्यावर जास्त भार पडत नाही. आणि भांडी धुताना जी समोरची टाईल आहे, नळ आहे तेही स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यासाठीही वेगळा वेळ काढायची गरज नाही. त्यानंतर रोजच्या रुटीनमध्ये लागलेली सवय ती म्हणजे सकाळी झाडांना पाणी टाकणे आणि संध्याकाळीही झाडांना पाणी टाकावं लागतं, कारण उन्हामुळे जास्त पाणी लागतं आणि बाल्कनीही दोनदा धुतल्या जाते. तर सगळ्यात आधी झाडांना पाणी टाकून घेते आणि मग बाल्कनीही धुवून घेते, म्हणजे झाडंही मस्त फ्रेश दिसतात आणि माझी बाल्कनीही खूप छान फ्रेश दिसते. म्हणजे संध्याकाळच्या वेळी इतकी गार हवा येते तर बाल्कनीत बसायला खूप मजा येते. घरात तर आत्ता इतकं गरम व्हायला लागलं, त्यापेक्षा बाल्कनीत संध्याकाळच्या वेळी खूप मजा येते. आणि हे सगळं काम करता करता माझा फेस पॅक पूर्ण ड्राय झाला होता आणि असा हात थोडेसे ओले करून मी त्या चेहऱ्याला लावून घेता इतकं मस्त असं वाटत होतं, पूर्ण जी गरम वाफ आहे ती निघाली आहे आणि पूर्ण थंड चेहरा झाला होता. तर कधीतरी वीकली तुम्ही ह्या गोष्टी करा. मुलतानी मिट्टी कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा मग कुठलाही फेस पॅक तुम्ही घ्या आणि घरगुती तर बरेच असे ऑप्शन्स आहेत, तर ते यूज करा. त्यानंतर मी अंघोळ करून घेतली आणि अंघोळीनंतरही फिक्स असं रुटीन आहे माझं, ते म्हणजे कधीतरी टोनर मारते आणि टोनर जर स्किप केलं तर मग मॉइश्चरायझर आणि त्यानंतर सनस्क्रीन. आता सनस्क्रीनचेही बरेच फायदे आहेत. बऱ्याच जणांना वाटतं की घरात असल्यावर सनस्क्रीन कशाला लावायचं, पण त्याचे जे UV raise आहेत ते घरातही येतात. नुसतं ऊन लागतंय म्हणून सनस्क्रीन लावलं पाहिजे असं नाही, तर UV रेजचा इफेक्ट होतो त्यामुळे सनस्क्रीन लावतात. त्याचाही मी कधीतरी एक व्हिडिओ शेअर करेल. तर सनस्क्रीन लावून घेतलं आणि त्यानंतर मग मी काहीच लावत नाही. आता चेहऱ्याला मी सिरम लावून घेते, म्हणजे माझ्या सकाळच्या रुटीनमध्ये या तीन गोष्टी येतात ज्या कंपल्सरी आहेत आणि कितीही वेळ कमी असला तरी या तिन्ही गोष्टी मी रेग्युलर फॉलो करते. त्यानंतर लिप ग्लॉस तुमच्याकडे जो असेल तोही लावून घ्या, म्हणजे लिप्सही हायड्रेटेड राहतात. आणि त्यानंतर न सुटणारी सवय ती म्हणजे डिओ किंवा परफ्यूम लावून घेणे, कारण स्मेल जो आहे तोही मला डिओ परफ्यूमचा खूप आवडतो, त्याशिवायही मी राहू शकत नाही. त्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाकामध्ये आज अगदी सिंपल भाजी बनवणार आहे, बटाटा आणि कॉलीफ्लावरची. तर अगदी सिंपल कशी, तर आज जो ठेचा बनवलेला तो तसा खाल्ला जात नव्हता म्हणून कांदा न टाकता फक्त ठेचा टाकला आहे, म्हणजे मिरची, लसूण आणि त्यामध्ये जिरा आहे, कोथिंबीर आहे, तर ते टाकलं आहे आणि थोडासा मसाला राहिलेला तोही मी यातच टाकून घेणार आहे. म्हणजे मसाल्याच्या भाजीसाठी आपण जो बनवतो त्यातला अगदी थोडासा राहिलेला. त्यानंतर स्पायसेस घातले रेग्युलर आणि हा मसाला अगदी थोडासा राहिला होता तर तोही घालून घेतला आणि फक्त कॉलीफ्लावर आणि बटाटा त्यात टाकून घेणार आहे, मटरही टाकून घेणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून छान भाजी शिजवून घेणार आहे. कधीतरी अशी सिंपल भाजीही छान लागते, बटाटे तर नुसतं तसेही खाल्ले जातात. तर आज सिंपल अशी भाजी आणि डाळ भात तर रोज बनतोच. भाजी आणि डाळीला तडका देण्याच्या आधीच मी कणिक मळून ठेवते, म्हणजे कणिक छान 10 मिनटं सेट होते आणि छान मऊ लुसलुशीत चपात्या बनतात आणि त्या खायलाही छान लागतात. जर वेळच्या वेळीच आपण कणिक मळून डायरेक्ट चपात्या करायला घेतला तर चपात्याही नीट येत नाही, म्हणजे माझा तरी हा प्रॉब्लेम आहे. तर चपात्या लवकर बनवून झाल्या तर मी त्याला छान तूप लावून घेते, कारण तशा चपात्या रियांशही खात नाही आणि अश्विनलाही आवडत नाही. मग मी तूप लावून ठेवल्या की चपात्या तशाच नरम राहतात. तर माझा स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाकानंतर जी लाकडी भांडी म्हणजे पोलपाट किंवा मग चॉपिंग मॅट, बेलणं आणि स्पॅच्युला असेल तर तो मी लगेचच धुवून घेते. आणि गॅसही मी टेम्पररी का होईना लगेचच लगे हात पुसून घेते, कारण गरम गॅस पुसला की तो एकदम चमकतो आणि व्यवस्थित स्वच्छ निघतो. तर ती आता सवयच लागलेली आहे. टेम्पररी पुसला जातो. सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर परत एकदा पूर्ण गॅसचा ओटा, टाईल आणि गॅस स्टोव पुसला जातो. पण ही एक सवय लागलेली आहे की गरम गरम गॅस पुसला की तो स्वच्छ निघतो, सगळे तेलकट डाग त्यावरचे निघून जातात. तर गॅस आणि गॅसचा ओटाही थोडक्यात पुसून झालेला आहे. आणि आत्ताची जी भांडी निघतात ती मी जी लाकडी भांडी आहे तीही आत्ताच्या आत्ताच स्वच्छ करून ठेवते, कारण ती जर तशीच सिंकमध्ये ठेवली आणि त्यावर सारखं पाणी पडत राहिलं तर तीही खराब होतात, त्याला कीड लागते किंवा ती काळी पडतात. त्यामुळे लाकडी चॉपिंग मॅट किंवा पोलपाट, बेलन आणि तुमच्याकडे स्पॅच्युले तुम्ही वापरत असाल तर तेही वेळच्या वेळीच धुवून ठेवा, म्हणजे ते जसेच्या तसे राहतात. तर स्वयंपाक सगळा आवरला, भांडीही आज जास्त नव्हती. त्यानंतरचं जे माझं काम असतं ते असतं जे काही लिव्हिंग रूममधले टॉप आहेत ते सगळे स्वच्छ करून घेणं, म्हणजे डायनिंग टेबलचा टॉप, त्यानंतर सेंटर टेबलचा टॉप आणि TV युनिटचा जो टॉप आहे तो मी क्लीन करून घेते, कारण टॉपला जास्त धूळ दिसते आणि त्यावरच आपण काही खायचं असेल किंवा मग काही वस्तू असेल तर त्या ठेवल्या जातात. तर हे दोन म्हणजे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत, तर त्यापैकी कोणतं चांगलं दिसतंय हे मला तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा. मला दोन्हीही त्याच साईडला ठेवायचे आहे, कारण डायनिंगवर मला प्लांट्स वगैरे ठेवायचे नाही आहे, तिथे जरा मला कंजेस्टेड वाटतं. डायनिंग मला तसाच मोकळा पाहिजे, तसाच छान वाटतो. तर या दोनपैकी कोणतं चांगलं वाटत होतं हे मला कमेंट करून सांगा. रोजच्या क्लिनिंगमध्ये जर या गोष्टी केल्या तर आपल्याला वेगळी अशी क्लिनिंग करायची गरज पडणार नाही किंवा मग त्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. नुसतं कपडा मारला की सगळ्या वस्तू साफ होऊन जातील. त्यामुळे थोडंसं 5 ते 10 मिनटं रोज काढा आणि या गोष्टी क्लीन करून घ्या, म्हणजे त्या जास्त खराब होणार नाही. तर रोजच्या रोज आता रियांशसाठी मला 1 तास त्याच्या अभ्यासासाठी द्यावा लागतो आणि त्यालाही त्याची इतकी सवय झाली आहे की त्याची वेळ झाली की बरोबर बुक्स घेऊन येतो आणि अभ्यास घ्यायला सांगतो. स्कूलमध्ये जे शिकवलं तेच मी त्याचं घरी घेते आणि जे शिकवलं असेल ते परत शिकवते, त्याच्याकडून लर्न करून घेते आणि जर लिहायचं असेल, काही होमवर्क असेल तर ते त्याला लिहायला देते आणि जर लर्न करायचं असेल तर त्याला लर्न करायला देते. आणि या वेळेत माझी इतरही कामं होतात, म्हणजे 1 तास पूर्णपणे मला त्याच्याजवळच बसण्याची गरज नाही आहे. फक्त शिकवून झालं, होमवर्क करून झालं की लर्न करायची जेव्हा वेळ येते तेव्हा मी माझी इतर कामं करायला लागते. तर या एका तासात त्याचा अभ्यासही होतो आणि माझी छोटी मोठी कामंही होतात.
आणि मेडबद्दल सांगायचं झालं तर सध्या तरी माझ्याकडे मेड नाही आहे. आधी माझ्याकडे मेड होती, पण लॉकडाऊनपासनं जी मेड सुटली ती अजूनपर्यंत मी लावलेली नाही आहे, कारण स्वतःच आता स्वतःची कामं करायची इतकी सवय झाली आहे. कधी कधी वाटतंही की मेड असली पाहिजे आणि मे बी मी लावूही शकते, पण मला फक्त भांड्यांसाठी मेड लागते. बाकी इतर गोष्टी मला माझ्याच हाताने केलेल्या आवडतात. मग तो सकाळचा झाडू पोछा असू देत किंवा मग बाकीच्या गोष्टी. म्हणून मी बाकीच्या गोष्टींसाठी नाही, फक्त लावली तर भांड्यांसाठी लावेल. बाकी सगळी कामं मी माझी मीच करते आणि ही सगळी कामं करून स्वतःसाठीही मी तेवढाच वेळ देते. आणि नुसतं हे स्किन केअर किंवा मग या गोष्टी नाही, तर एंटरटेनिंग गोष्टीही तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतात की काही ना काही प्रोग्राम्स अरेंज करणं, मैत्रिणींसोबत बाहेर जाणं किंवा मग किटीमध्ये आम्ही एन्जॉय करतो. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून स्वतःलाच एंटरटेन करण्याचा मार्ग शोधायचा असतो आपल्याला. तर तसं आपल्याला फक्त वीकेंडला मजा करायची आहे किंवा मग कुठला सण येईल, कुठला प्रोग्राम होईल तरच एन्जॉय करायला मिळेल अशी याची वाट बघू नका. स्वतः ती संधी क्रिएट करा आणि एन्जॉय करायला शिका. आणि सकाळची कामं करून आपण इतकं थकतो की आपल्याला एक एनर्जी बूस्टर म्हणून एक तासाभराची किंवा अर्ध्या तासाची का होईना थोडासा आराम किंवा झोप पाहिजे असते आणि मी ती घेतेच, कारण मला त्यांनी एनर्जी येते. बरेच जण म्हणतात की मी दुपारी झोपत नाही, पण मला दुपारची झोप किंवा मग थोडा वेळ आराम हा लागतोच. म्हणून छान पडदे बंद केले आहेत, मस्त अंधार केला आहे आणि मस्त कूलर लावून मी थोडा वेळ आता झोपणार आहे. आणि रोजची माझी हीच सवय आहे. रियांश स्कूलमधून आला, जेवला की त्याचा एक तास TV बघण्याचा असतो आणि तो एक तास माझ्या झोपीसाठी मी ठेवते, कारण तसंही त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, तो आपापला TV बघू शकतो आणि त्यावेळी माझी पूर्ण कामंही झाली असतात. म्हणून स्वतःलाही आरामाची गरज असते. नुसतं कामच कामं करायची हे दिवसभर असंही करत नाही. जर आपण कामांचं नियोजन व्यवस्थित केलं, रोजच्या रोज ठरवलेली क्लीनिंग किंवा ठरवलेली कामं केलीत तर आपल्याला आपल्या स्वतःसाठीही वेळ मिळतो आणि आपली कामंही वेळेत पूर्ण होतात. तर असा आहे आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मी विदाऊट मेड कशी मॅनेज करते, कसं सगळं करते आणि स्वतःलाही वेळ देते हे मी तुमच्याशी शेअर केलं आहे. आणि बऱ्याच जणांचं रुटीन हे माझ्यासारखं असू शकते. न्यूक्लिअर फॅमिली असली की अशा प्रकारचंच रुटीन असतं. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. तर उद्या भेटूया परत एका नवीन व्लॉगमध्ये. आत्ताच्या व्हिडिओला इथेच थांबवते आणि आणखी कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायचा असेल तर तसंही तुम्ही मला कमेंट करून सांगा. चला मग उद्या भेटूया. Bye bye.